दाखवा हो. जरा येतो तुम्हाला.
घडी पहिला खाली आहे, वरती आले.
अरे सुई आवाज काढाली ना. अगो बाई बाई, या इथं वरती ते आवाज काढाले ना.
घडी वरती आले. एवढ्या वरती.
नक्की काय भीती वाटायला बघायला मला. आयुष्यपत कसला साहेब आहे बघा यो डेंजर.
कुठला आहे पण?
हे वरती यायचं ते तुम्ही कोण पकडला?
नाही. सगळी पकडलेली जायची.
होय का? Friendship Day आहे आणि सगळ्यांना हॅपी Friendship Day. संपला भगवान शेख फॅमिली कडून हॅपी Friendship Day सगळ्यांना. Hello guys, welcome to my blog. तर आज भाऊ आले आपलं विषय हार्ड. सुयश ऍक्सिडेंट झाला आहे हाताला व्यवस्थित. रॉड घातलेला हाताला भाऊ आया, रॉड घातलेला हाताला. आणि भाऊ जरा काय मी इथंच पुढेच पडलेलं. याला गाडीवरून येतो म्हणला आणि गेला घोडा आणि भावाचा आडवी आली मस्त. भोंगा चष्मा ऑलरेडी आहे त्यामध्ये दिसाय नाही त्याला आणि पडला भाऊ. रात्रीच गडीला झालं लगेच हा. झोप लागानी 2 दिवस बाबा, लई डेंजर कारोबार झालेला. आणि मार की गोळ्या कसं जाते लांब. कुठं आहे अरे, कुठं आहे बाना आत आहे. जरा मार बघूया कसं जाते. पाऊस लय हवा इथं डेंजर. हा का बसते काय? अर्जुन तयार आलाय. हा मार बाण तिकडं लांब मार, पाण्यात मार, तळ्यात मार, तळ्यात जाऊ दे. होय केवढं लांब जरा आणायला जायला लागला तुला, आणायला जायला लागला. मार बघूया जरा तरी मार, कुठं जाते बघूया. अरे भिंतीवर मार, भिंतीवर, या भिंतीवर मार. ए तुझ्या आहेस की हा सारखा आयलंड आयलंड दिसत होता, आता काय दिसत नाही आलं, एवढा पाऊस आहे इथं. रामतीतला पाणी बघ एवढा आहे. पोरं काय करामध्ये, पोरं काय करायला बघा, तिघ चौघ दह्यानी प्रॅक्टिस आहे. ही किडी हे बरोबर आले हो, किडी हाफ पॅन्ट वर कशी अगो बाई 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 बाई, अरे हो हो हो, अरे मान सलामी द्या सलामी. हो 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 हो, मान जाईल निकल्या. काकाने चिल्ल ब्रोमून घातला शर्ट. काय मर्दा याला इतकी वेळ झालं बोमला काय घराडे गेला नाही का? इथं पोरं केवढी थांबल्या बघ इथं. तू काय मोठा माणूस आहे, तुझी वाट बघायला असं थांबला ते. हा जरा तुफान पाऊस आहे बघा इथं, छत्र्या सगळ्यांच्या उलट्या व्हायला लागल्यात. एवढ्या पावसात बी खेळायला लागले ती. क्रिकेटचं टुर्नामेंट आहे तिथं. बापरे, तेव्हा क्रिकेट टुर्नामेंट आहे इथं. बॉल पडत आहे. I am missing cricket lot. हान कसला मारल्यान रे, सिक्स मारल्यान.
हे ह्याच्यात खेळणारी प्लेअर आहे पट्टीतली. दाखवा हो. जरा येतो तुम्हाला.
घडी पहिला खाली आहे, वरती आली
अरे सुई आवाज काढाले ना. अगो बाई बाई, या इथं वरती ते आवाज काढाले ना.
घडी वरती आली.
नक्की काय भीती वाटायला बघायला मला. आयुष्यपत कसला साहेब आहे बघा यो डेंजर.
कुठला आहे पण?
हे वरती यायचं ते.
नाही.
तुम्ही कोण पकडला?
सगळी पकडलेली जायची.
होय काय? हा जबरदस्त. हाय गाईस, आम्ही आता चाललोय बाहेर नाश्त्याला, दोन गाडी घेऊन. जबरदस्ती बसवला आपण इथं. ठग्या एक नंबर.
पाहिजेत रे.
अरे गाडी ये थांब की.
अरे चौघ जण बसला बाय.
गाईस गाईस, आम्ही चाललोय आता.
गाईज, आम्ही चाललोय शिरा खायला.
अरे काय ती मागे राहिली ना गाडी. याच नाही ती, याच नाही आलं बे.
त्या नाही कुठं जाणार आहे?
सरिता बाबा नाही तर वांग.
आता वाजल्यात बरोबर 10:45 आणि चाललोय आता. पोरांना भूक आले कॅरम खेळून शिरा खायला चाललोय. हे पुढे कोण बसले जरा दाखवा जरा आपले ओळख. काय नाव तुमचं?
आदित्य नाही.
काय आता इकडं फरके वाड्याला आलेलं आहे. मिसळ, सॉरी, काय खायला? शिरा.
शिरा.
शिरा खाण्यास आया आहे. गाडी एल डोराडो लिहिलं, बघणार आहे का? एल डोराडो लिहिलं याच्यावर. KGF. ओम्याला म्हणलं इकडे हाक माराले, ओम्या लगेच बघायला आले समोर. आपण गोड खात नाही, जरासं खाऊया तरी. भावान सांगितले जरा दोन घास खाऊया. चालते ना ओम्या?
अरे प्लेट आणि चम्मच.
स्पेशल शिरा.
हे फुलं घ्या ना तू.
हा हा फुल कुठं नाही, मला फक्त चमचा पाहिजे म्हणलं मी.
फुलं दे.
आम्ही खाणार याच्यात. तिने दिल्याने फुल
घ्या घ्या. हे घ्या, खाना का जरा.
कुणाला घ्या? अरे केळ खाणार, सॉरी सूरज खाणार आहे.
अबे थांब जरा.
हा सांग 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 घे.
काय विषय? हे नाही, मी आता आईस्क्रीम खाल्लोय.
हा काय रे गँग बसल्या इथं खायला ice cream.
आम्ही त्याला की आता पावडर लावला.
हॅपी Friendship Day म्हणणार आहे ते आता वारानंतर चालू होणार आहे. अमिता काय ओम्या बरोबर आहे, उघडं ठेवला आहे दरवाजा.
आज Friendship Day आहे.
ओम्या बरोबर नाही तो काच उघडी ठेवला नाही. हे बे ना. हा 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 तू इकडे, तू इकडे Friendship Day चालू कर इकडे.
काय झालं?
तुला जायचं राहिलेलं रे.
कर किती मगा केलाय. कर एकदा, एकदा कर. कर की डोळे
श्रावण आहे की.
हो काय, श्रावण संपला.
कर की एकदा. हा मन मन चल मन मन मन
मी कुठं, मला काय
मन के सूर्या म्हण की तू म्हण म्हण की.
काय म्हणू? फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा ना.
Happy friendship day.
तू म्हण नाही बघ म्हणाले. म्हणतो.
म्हणा की रे.
काय म्हणायचं?
तू म्हण रे, तू म्हण.
हं?
हॅपी Friendship Day म्हण की.
म्हणजे ती आठवण थांब जरा.
हा.
काय म्हणू?
पहिला तू म्हटला ते बरोबर होत.
तुझंच भारी म्हणणार.
तू म्हण रे अनेकदा <laughs> म्हण की रे.
शुभकामना आहे म्हणून. श्रद्धांजली.
आज Friendship Day आहे आणि सगळ्यांना हॅपी Friendship Day. संपला. भगवान शेख फॅमिली कडून हॅपी Friendship Day सगळ्यांना. व्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. ही गाडी आहे काय? ही गाडी हे थांब, ही गाडी पुण्यातनं आमचे कार्यकर्ते आलेले आहेत.
नाही नाही, थांब की बघूया.
ही समोर गाडी आली बघा, पुण्याचे कार्यकर्ते. आता मी कॅरम खेळून यांची वाट बघायला लागलोय. सर्व कार्यकर्ते. अरे कुठली घालल्या.
माझ्या अंतर खालती वाटते.
नमस्कार आजरा, स्वागत आहे आजरा नगरीत, स्वागत आहे तुमचं.
स्पीडमध्ये गाडी वाचवायला आमची. नगरीत प्रथमच तुमचं स्वागत.
मम्मीचा फोन आलाय बघ.
अमित महाडिक यांचं पदार्पण झालेलं आहे या ठिकाणी.
ए, मम्मीचा फोन आलाय.
फटाकडे वाजवा.
साहेबांचं पदार्पण झालेलं आहे आजऱ्यात, सरचे स्वागत.
फटाकड्यांचा बॉक्स लावा.
अरे आले.
शेखर आजगेकर.
हा ओमकार.